नमस्कार, Aparna's lifestyle and cooking recipes या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून तुमचं स्वागत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी माऊली पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार जे काही आहेत ते प्रत्येक महिला हे व्रत मोठ्या भक्तिभावाने करत असते. काही प्रभावी उपाय जर आपण या पवित्र मार्गशीर्ष महिन्यामध्ये केले तर अनेक शुभ फळं ह्या येणाऱ्या वर्षामध्ये आपल्याला मिळू शकतात. येणारं वर्ष सुख समृद्धी भरभराटीचं जावं, माता लक्ष्मीने आपल्या घरामध्ये अखंड वास करावा, आपल्याला वर्षभर आर्थिक समस्या येऊ नये किंवा आर्थिक प्रगती व्हावी, आपला व्यवसाय असेल किंवा नोकरी असेल यामध्ये उत्तरोत्तर प्रगती व्हावी यासाठी आवर्जून हा उपाय आपण करावा. हा उपाय तुळशी संबंधित आहे, त्यामुळे आपल्या जीवनात सुख समृद्धी भरभराट येते आणि तुळशीच्या या उपायाने भगवान श्री विष्णू आणि माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड वास करतात. बघा, सगळ्यांना माहिती आहे की तुळस ही विष्णुप्रिया असते. श्री विष्णूंना तुळशी अतिशय प्रिय आहे आणि जो हा मार्गशीर्ष महिना आहे त्यामध्ये गुरुवारचे व्रत भक्तिभावाने केले जाते. गुरुवार म्हणजे बृहस्पतिवार हा श्री विष्णूंना समर्पित आहे आणि या पवित्र मार्गशीर्ष गुरुवारी आपण माता लक्ष्मीची पूजा करत असतो. तर माता लक्ष्मीसोबतच भगवान श्री विष्णूंचेही स्मरण पूजन आपण करावं, कारण ज्या घरामध्ये विष्णूंचे नामस्मरण केले जाते तसेच मनोभावे पूजन केले जाते तिथेच माता लक्ष्मीचा अखंड वास हा राहतो. कारण जिथे भगवान विष्णूंचा वास असतो तिथंच माता लक्ष्मीलाही वास करणं अधिक आवडतं. त्यामुळे हे लक्षात घ्यावे की मार्गशीर्षच्या प्रत्येक गुरुवारी माता लक्ष्मीचे तर आपण पूजा नामस्मरण करतोच, पण त्यासोबतच श्री विष्णूंचेही स्मरण आवर्जून करावं. न विसरता व्यंकटेश स्तोत्र असेल किंवा श्री विष्णू सहस्रनामाचं पठण आपण करावं किंवा मग तुम्ही श्रवण जरी केलं तरीही चालेल किंवा सकाळी घरामध्ये तुम्ही यूट्यूबवर देखील लावून घेऊ शकता. आपल्या कानावर जरी हे पवित्र ध्वनी पडले तरी त्याचा खूप प्रभाव आपल्या जीवनावर पडत असतो. त्यामुळे घरातील सकारात्मकता वृद्धिगत होते, आपल्या दैनंदिन कामकाजामध्ये गती येते, मुलांची अभ्यासात एकाग्रता वाढते. या सर्व पॉझिटिव्हिटी वाढवणाऱ्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये घडताना आपल्याला आढळतात. तसंच आपला दिवस प्रसन्न आल्हाददायक सुरुवातीने होत असतो आणि अशा छानशा भक्तिमय वातावरणात पूर्ण दिवसही सकारात्मक ऊर्जेने भरून जातो आणि आपले कार्यही लवकरच पूर्ण होतात, त्यात गती पाहायला आपल्याला मिळते. त्यामुळे माता लक्ष्मीसहित भगवान श्री विष्णूंचे नामस्मरण आपण करावं आणि महत्त्वाचे म्हणजे मार्गशीर्ष महिन्यात माता तुळशीची सेवा जमेल तितकी आपण करावी. यामुळे आपले घर समृद्ध होते, येणाऱ्या अडचणी असतील, संकटे असतील ते दूर होतात. तर या प्रभावी दिवशी एक उपाय आपण करू शकतो. त्यासाठी एक महत्त्वाची वस्तू ही लागणार असते, तसेच साहित्यही आपण जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी तुळशी मातेच्या कोणकोणत्या सेवा आपण करायच्या आहेत तेही थोडक्यात आपण जाणून घेऊयात. तर या शुभ मार्गशीर्ष महिन्यात सकाळ संध्याकाळ गाईच्या तुपाचा दिवा तुळशीजवळ आपण न विसरता लावावा. आणि जर समजा तुम्हाला सकाळी काही कारणास्तव जमत नसेल तर सायंकाळी मात्र गाईच्या तुपाचा दिवा लावावा किंवा तुम्ही तेलाचा लावला तरीही चालेल. त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यात शुक्रवारी, गुरुवारी तुळशीजवळ दिवा लावायला अजिबात विसरायचं नाही. तसेच धूप कापूरही जाळावा. आवर्जून तुळशीची सेवा आपण करावी, यामुळे आपले बरेच दुःख, पीडा, नकारात्मकता दूर होते. तसेच चिमूटभर हळद आणि थोडे गाईचे कच्चं दूध चांदीच्या वाटीमध्ये घेऊन तुळशीला ते अर्पण करावं. चांदीची वाटी नसेल तर तुम्ही स्टीलच्या वाटीमध्येही ही सेवा केली तरीही चालेल. आणि जर तुम्हाला गाईचे कच्चे दूध नाही मिळाले तर जे कोणते दूध तुमच्याकडे असेल ते तुम्ही वापरू शकता. ही सेवा देखील खूपच प्रभावी मानली जाते. यामुळे आपला गुरुग्रह बलवान होत असतो आणि आर्थिक प्रगतीही मोठ्या प्रमाणावर होत असते. जमल्यास ही सेवा तुम्ही मार्गशीर्ष महिना संपल्यावर देखील दर गुरुवारी हळद आणि कच्चं दूध तुळशीला अर्पण करावं. आणि वर्षभर जर जमलं नाही तर न विसरता या मार्गशीर्ष गुरुवारी हा उपाय आपण आवर्जून करावा. तसंच एखादं पिवळं फुलही आपण तुळशीला अर्पण करावं. बघा, आयुष्यात सकारात्मक बदल खरंच आपल्याला जाणवतात. आपण स्वप्नातही विचार केला नसेल त्या गोष्टीही आपल्याला मिळतात. तसेच प्रगतीचे अनेक मार्ग खुले होतात. हे दिसायला अगदी साधे सोपे उपाय आहेत, पण तेवढेच प्रभावी आहेत. आता मुख्य उपाय आपण जाणून घेऊयात. तर यंदा मार्गशीर्ष महिन्यात 4 गुरुवार हे आलेले आहेत. तर हा उपाय तुम्ही कोणत्याही गुरुवारी करू शकता. असं काही नाही की याच गुरुवारी आपण हे करावं. 4 पैकी कुठल्याही गुरुवारी तुम्ही हे करू शकता. पण जर घरातील महिलांना पिरियड असेल किंवा सुतक असेल तर हा उपाय करू नये. हा उपाय स्त्री पुरुष कोणीही करू शकतो, याला कोणत्याही प्रकारचे बंधन नाही. तर या उपायासाठी लागणारी महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक पिवळी कवडी. कवडी जी असते ती तुम्हाला धार्मिक साहित्याच्या दुकानामध्ये, पूजा साहित्याच्या दुकानामध्ये मिळून जाते. जर समजा पिवळी कवडी नाही मिळाली तर तुम्ही पांढरी घेतली तरीही चालेल. फक्त ती थोडी हळदीमध्ये आपण बुडवून घ्यावी किंवा ब्राऊन कलरचीही कवडी मिळते, त्यावर पांढऱ्या रंगाचे ठिपकेही असतात, ती घेतली तरीही चालेल. तुम्हाला जी मिळाली ती तुम्ही घेऊ शकता. फक्त आपल्याला कोणत्याही प्रकारची कवडीही घ्यायची आहे. तर या उपायासाठी आपण कवडीच का घ्यावी, तर कवडी ही अशी वस्तू आहे की ती माता लक्ष्मीला अतिशय प्रसन्न करते, तसेच प्रियही आहे. जर तुमच्या देवघरात कवड्यांचे पूजन केले जात असेल तर तिथं माता लक्ष्मी नेहमी वास करते. त्यामुळे हे लक्षात घ्या की तुमच्या देवघरात जर कवड्या नसतील तर तुम्ही 5, 7, 9, 11 अशा संख्येमध्ये ह्या कवड्या घेऊन त्या पिवळ्या करायच्या आहेत किंवा पिवळ्या कवड्या तुम्ही देवघरात पूजनासाठी ठेवल्यात तरीही चालेल. म्हणजे रोज तुम्ही त्यांचं पूजन करू शकाल. पिवळ्या कवड्या आपण देवघरामध्ये ठेवण्यासाठीही या महिन्यामध्ये आणू शकतो आणि रोज त्यांचं पूजन आपण न विसरता करावं. आणि जर तुमच्या देवघरात नसतील तर हा मार्गशीर्ष महिना चालू आहे, यामध्ये तुम्ही त्या घरी आणून त्यांचं पूजन करावं. हेही अतिशय उत्तम आणि प्रभावी सेवा मानली जाते. यामुळे घरात सकारात्मकता येते तसेच बरकतही राहते. तुम्ही कुठल्याही दिवशी त्या घरी आणू शकता आणि गुरुवारी त्यांचे पूजन करायला सुरुवातही करावी. तुम्हाला प्रभावही नक्कीच जाणवेल. तर एक कवडी या उपायासाठी आपण घ्यायची आहे. तर काही जण म्हणतील की ताई, याआधी आमच्या वापरलेल्या कवड्या आम्ही घेतल्या तर चालतील का? तुम्ही ती सुद्धा घेऊ शकता. पण जर देवघरातील कवड्या पूजेच्या तुम्हाला घ्यायच्या नसतील तर नवीन कवडी तुम्ही विकत आणावी. ह्या कवड्या 5 ते 7 रुपयामध्ये तुम्हाला लहान मोठ्या आकाराच्या मिळून जातील. फक्त एक कवडी या उपायासाठी आपल्याला लागणार आहे. तर पुढे हा उपाय करण्यासाठी मार्गशीर्षाच्या कुठल्याही गुरुवारी सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही हे करू शकता. तर तुळशीजवळ गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यावा. त्यानंतर कवडी स्वच्छ पाण्याने धुवून घ्यावी आणि नंतर उजव्या हातात ती घ्यावी. तसंच दिवा तुळशीजवळ लावून आपण बसावं. दीप धूप लावून घ्यावं. फक्त दक्षिणेकडे तोंड येईल असं मात्र आपण बसू नये. पूर्वेकडे तोंड करून बसावं आणि नंतर ती कवडी हातात घेऊन ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा 11 वेळा जप करावा. श्री विष्णूंचा हा मंत्र आहे. त्यानंतर ओम श्री लक्ष्मीभ्यो नमः या मंत्राचा जप आपण 11 वेळा करावा. तसंच ओम एम ही क्लीम चामुंडाय विच्चे हा नवार्णव मंत्रही आपण बोलावा. म्हणजे हा आपला कुलदेवीचा मंत्र आपण बोलावा. हे तीनही मंत्र 11 वेळा म्हणून तुमची जी काही इच्छा असेल ती आपण माता लक्ष्मी, भगवान विष्णू आणि तुळशी मातेजवळ बोलून दाखवावी. काहीही आर्थिक समस्या असतील किंवा पैशांच्या संबंधी काही समस्या असतील त्यासाठी हा उपाय तुम्ही आवर्जून करावा. तसंच येणारं पुढील वर्ष भरभराटीचं जावो, प्रत्येक क्षेत्रात प्रगती व्हावी, माझ्या घरात सदैव माता लक्ष्मीचा अखंड वास असावा, ऐश्वर्य वैभव सर्व काही मिळावं. आणि जर महिला हा उपाय करणार असाल तर पतीच्या दीर्घायुष्यासाठी ते ज्या क्षेत्रामध्ये आहेत त्यांची त्यामध्ये उत्तरोत्तर प्रगती व्हावी, नोकरीमध्ये पदप्रतिष्ठा वृद्धिगत व्हावी, तसेच आपल्या मुलाबाळांची अभ्यासात उत्तरोत्तर प्रगती व्हावी, या सर्व गोष्टींसाठी निर्मळ अंतःकरणाने आपण प्रार्थना करावी. त्यानंतर कवडी प्रज्वलित केलेल्या दिव्यामध्ये टाकायची आहे आणि पुन्हा 11 वेळा चिमूटभर हळद घेऊन 11 वेळा आपण हे तिघही मंत्र बोलावेत आणि त्यानंतर ती दिव्यातील कवडी 1 किंवा 2 तास त्यातच ठेवावी. म्हणजे जोपर्यंत दिवा चालू आहे तोपर्यंत ती कवडी आपण त्या दिव्यामध्येच ठेवावी. त्यानंतर दिवा मालवल्यानंतर ती कवडी स्वच्छ करून तुळशीच्या मातीमध्ये ती कवडी आपण ठेवावी. माती बाजूला करून मग ती कवडी आपण ठेवावी. त्यावर पुन्हा हळदी कुंकू अर्पण करावं, कापूर ओवाळून घ्यावा. त्यानंतर पुन्हा कवडीवर माती टाकून आपण ती कवडी तुळशीमध्ये ठेवावी आणि हा उपाय पूर्ण करावा. पुन्हा पुढच्या वर्षी मातीतील कवडी आपण विसर्जित करून नवीन कवडी घेऊन हा उपाय करू शकतो. बघा, हा उपाय केल्याने आपल्या घरातील अलक्ष्मी दूर होते आणि माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करते. ज्या काही आर्थिक समस्या असतील त्या दूर होतात, नकारात्मकता दूर होते आणि घराची आर्थिक प्रगती जर थांबलेली असेल किंवा माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये वास करत नसेल तर या उपायाने सर्व नकारात्मकता नक्कीच दूर होते. माता लक्ष्मीचा अखंड वास आपल्या घरामध्ये सदैव राहतो आणि आपल्या प्रत्येक कार्याला गतीही येत असते. त्यामुळे मार्गशीर्षच्या या पवित्र महिन्यात कुठल्याही गुरुवारी हा प्रभावी उपाय आपण आवर्जून करावा. तर अशा प्रकारे मार्गशीर्ष महिन्याच्या कुठल्याही गुरुवारी हा उपाय आपण निश्चितच करावा. यामुळे आपल्याला बऱ्याच आपल्या ज्या अडचणी असतील त्या दूर होण्यास मदत होईल. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ, आजची माहिती कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपले व्हिडिओजही शेअर करा आणि तुमचे जर काही प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. श्री स्वामी समर्थ.